सध्या राज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी आहे, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी परिस्थितीनुसार काही ठिकाणी दोन विरोधी पक्ष एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. यामध्ये आघाडी घेतली आहे ती दोन्ही राष्ट्रवादींनी. Kolhapur जिल्ह्यातील चंदगड पॅटर्न शरद पवार आणि अजित पवारांकडनं राबवला जाण्याची शक्यता आहे. बघूयात.
तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा हे गाणं पवार काका पुतण्याला तंतोतंत लागू होतंय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या दृष्टीनं पावलं पडतायत. कोल्हापुरातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीनं एकीचा निर्णय घेतलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या राजेश पाटलांनी एकत्र येऊन राजर्षी शाहू विकास आघाडीची घोषणा केली.
चंदगड नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत. त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गट आपल्याला कोणी बोलायला तयार नाही. कालपासून निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे. म्हणून त्यांनी आपल्या श्रेष्ठींची परवानगी काढून कैलासवासी बाबासाहेब कुपेकरच्या कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत त्या नंदाताई कुपेकर यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची राजर्षी शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली आहे.
स्थानिक पातळीवरच्या काही प्रश्नावर ही दोन्ही राष्ट्रवादीची आघाडी झाली असेल तर मला वाटतं तो तो त्या ठिकाणी घेतलेला स्थानिक पातळीवरचा तो निर्णय आहे. अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्थानिक पातळीवर चर्चा करताना कसा एकमेकांबद्दलचा रिस्पॉन्स असेल, तशा प्रकारच्या चर्चा चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी चालू आहेत. त्यातून आता कशा पद्धतीने एकत्र यायचा हा तिथल्या तिथल्या जिल्ह्यामध्ये निर्णय होईल.
एकीकडे शरद पवारांनी भाजप सोडून कोणाशीही आघाडी करा अशी सूचना आपल्या पदाधिकाऱ्यांना दिली, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत लढण्यासाठी आग्रही असल्याचं समजतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात घेतलेली बैठक पार पडली. त्यावेळी जेजुरी, दौंड, फुरसुंगी या नगरपरिषदांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र लढावं अशी भावना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तर अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये एकत्र येण्याबाबत संवाद झाला असा दावा पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी केला.
दादांनी सांगताना सांगितलं की त्यांच्याकडनं प्रस्ताव आला आहे, तर त्या तिथं जे बोलणं चालू होतं त्यामध्ये की सुप्रियाताईंच्या दादांचं बोलणं झालेलं आहे आणि साहेबांसोबत चर्चा करणार आहे. साहेबांसोबत अजून अंतिम चर्चा झालेली नाही, परंतु साहेबांसोबत चर्चा करणार. आता आपण पाहताच आहे की आता कोल्हापूरमध्ये एकत्र आले म्हणजे आता इतर ठिकाणी एकत्र यायला काही हरकत नाहीये. आदरणीय पवार साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत, आदरणीय अजितदादा आमचे स्फूर्तीस्थान आहे. मग श्रद्धा आणि स्फूर्ती एकत्र आली तर आम्हाला अजून जोमाने लढता येईल, अजून ताकदीने लढता येईल.
आम्ही जेजूरमध्ये नगराध्यक्ष आणि 22 जागा, इतर सर्व जागा राष्ट्रवादीच्या, 21 जागा, सर्व जागा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही लढवणार आहोत. आमचा निर्णय असा आला आहे, जेजूरमध्ये स्वबळावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावरती आगामी निवडणूक लढवणार आहे. पोर्तुगीमध्ये देखील आम्ही काही बोलतोय, स्वबळावरती देखील आमची चाचपणी चालू आहे. संध्या उद्यापर्यंत आमचा पोर्तुगी बाबतीत निर्णय होईल.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुतीतील भाजप स्वबळावर लढण्याची तयारी केली. त्यामुळे शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची गोची झाली. अशा परिस्थितीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी आघाडी करावी अशी इच्छा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे स्थानिक पदाधिकारी बोलून दाखवतात. अशावेळी भाजप काय भूमिका घेणार हा प्रश्न उपस्थित होतोय.
नाही, काही ठिकाणी तिथली स्थानिक जी काही आमच्यासोबत पक्षासोबत जी लढाई आहे ती स्थानिक लढाई आहे. मित्रपक्ष आम्ही आहोत, आम्ही प्रयत्न करतो आहे की एकंदरीत बसायचा, जास्तीत जास्त ठिकाणी हा प्रयत्न होतो आहे, पण काही ठिकाणी होत नाही आहे. तर आता जशी परिस्थिती आहे तसं पुढे जाऊ.
नाही, मला वाटतंय कोण कुणाबरोबर गेलं आता, म्हणजे महायुतीतली राष्ट्रवादी म्हणजे ईडीची भीती संपलेली दिसते. कारण की महायुतीतली राष्ट्रवादी जर महाविकास आघाडीतल्यांच्या बरोबर आघाडी करत असेल तर मला वाटते भाजपची भीती आता महायुतीतल्या पक्षांच्यावर संपलेली दिसते.
2023 मध्ये राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवार यांनी काकांची साथ सोडत भाजपशी हातमिळवणी केली. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असल्याचा दावा वारंवार होत असतो. एवढा वाद होऊनही पवार कुटुंबानं आपलं नातं जपलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको. बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.